हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Acceleration. Accelerationचा मराठीत अर्थ प्रवेग, गतिवर्धक किंवा वेगवाढ होत आहे. Accelerationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This car has good acceleration. दुसरा वाक्य आहे, There has been a rapid acceleration in the growth of economy. तिसरा वाक्य आहे, The high rate of acceleration strained her neck muscles. चौथा वाक्य आहे, Acceleration and velocity are both vectors.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.